नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. कोणत्याही सेवेबद्दलच्या नियमांची भीती घालून मला तुम्हाला किंवा तुमच्यापैकी एकाही व्यक्तीला कोणत्याही सेवेपासून दूर लोटायचं नाहीये, सेवेत येण्यापासून तुम्हाला रोखायचं नाहीये. माझा प्रामाणिक प्रयत्न असा आहे की तुम्ही खूप दूर गेलेले आहात ना, असं तुम्हाला पकडून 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 तुमच्या मनातील नियमांची भीती काढून तुम्हाला स्वामी सेवेत आणून सोडायचं आहे. एकदा का तुम्हाला स्वामी सेवेत आणलं, स्वामींच्या चरणापाशी तुम्ही गेलात की मग महाराज आपोआपच तुम्हाला महाराजांकडे काहीही मागायची गरज पडणार नाही. महाराज तुम्हाला सगळं काही देतील. आणि जी काही तुमच्या मनातील भीती आहे, शंका आहेत, प्रश्न आहेत ना, असा एकही प्रश्न तुमच्या मनामध्ये उरणार नाही. त्यामुळे हा व्हिडिओ जो आहे ना तो शेवटपर्यंत बघा. स्वामी चरित्र सारामृत पारायण करत असताना ते संकल्पयुक्त असू द्या, रोजची नित्यसेवेमध्ये तुम्ही पारायण करत असू द्या, तर नियम काय पाळायचे आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं, जेव्हा आपण संकल्पयुक्त स्वामी चरित्र सारामृत पारायणाचं उद्यापन करतो तर त्या उद्यापनाचे काय नियम आहेत. त्याचबरोबर सुतक आलं, मासिक पाळी आली, तुम्ही गावाला गेले, तुम्ही नोकरी व्यवसाय वगैरे करता, मग तुम्हाला बाहेर गावी जावं लागतं, मग तिथे परान्न खावंच लागतं, तर कसं करायचं, काय करायचं, अशा बऱ्याच प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळून जातील. आणि मनामध्ये एकही शंका न ठेवता तुम्ही हीच सेवा काय, अगदी जगाच्या पाठीवर जी कोणती सेवा असेल ना ती तुम्ही करू शकाल. मी जेव्हा म्हणजे सेवेमध्ये आले होते ना तेव्हा असं हे यूट्यूब व्हिडिओज वगैरे जास्त काही नव्हतं, आणि असेल तरी मला या गोष्टी माहीत नव्हत्या, जास्त माहीत नव्हत्या. या एक चार पाच वर्षामध्ये ना हे खूप आपण व्हिडिओज वगैरे हे पाहून सेवा करणं, ह्या गोष्टी करणं, त्या गोष्टी करतोय, पण त्याच्या अगोदर ना हे जास्त काही नव्हतं. त्याच्यामुळे मी ज्या सेवेमध्ये आले किंवा मी ज्या काही गोष्टी करते, ज्या काही गोष्टी केल्या, जे जे की gurucharitra पारायण असेल, आता मी प्रत्येक महिन्याला gurucharitra पारायण करते, मग त्याचे असे नियम, तसे नियम, तसे नियम हे आता ऐकायला मिळाले, पण तेव्हा असं काही नव्हतं, त्याच्यामुळे मनामध्ये भीती सुद्धा नव्हती. पण आता आपण कसं इथून ऐकतो, तिथून ऐकतो, तिथून ऐकतो, गुगलवर वाचतोय, मग मनातली भीती वाढत जातीये. आपल्या शंकांचं निरसन होण्याच्या ऐवजी मग ह्यांनी असं सांगितलं, त्यांनी तसं सांगितलं, मनातले प्रश्न वाढत चाललेले आहेत. त्याच्यामुळे सगळ्यात पहिली गोष्ट लक्षात घ्या, प्रत्येकाची भक्ती करण्याची पद्धत वेगळी असते. मी ज्या पद्धतीने करते त्याच पद्धतीने तुम्ही करावं तरच तुम्हाला स्वामी पावतील असं अजिबात नाही. माझी भक्ती करण्याची पद्धत वेगळी आहे, तुमची भक्ती करण्याची पद्धत वेगळी आहे, तिसऱ्या व्यक्तीची भक्ती करण्याची पद्धत वेगळी आहे. मग मी ज्या पद्धतीने करते ती बरोबर आणि तुम्ही ज्या पद्धतीने करताय ती चुकीची असं आहे का? किंवा तुम्ही जे करताय ते बरोबर किंवा तिसरी व्यक्ती जे सांगते ते चुकीचं असं आहे का? नाही. मी जे दाखवते, मी जे सांगते ते माझ्या पद्धतीने बरोबर आहे, तुम्ही जे करताय ते तुमच्या पद्धतीने बरोबर आहे, तिसरं जे सांगताय त्याच्या पद्धतीने बरोबर आहे. कारण का की प्रत्येकाची भक्ती करण्याची पद्धत वेगळी असते.
त्याच्यामुळे यांनी असं सांगितलं होतं, मी असं केलं, मग माझ्यासोबत आता असं वाईट होणार का, हा जो प्रश्न आहे तुमच्या मनातला, ही जी शंका आहे ना तुमच्या मनातली, इथेच काढून टाका. मी हे जे सांगितलं ना याच्यामध्ये खूप मोठं गूढ आहे. तुम्ही अजून थोडंसं मागे घेऊन हे ऐका, जे काही आत्ता मी गोष्टी सांगितल्या याच्यामध्येच तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांचं उत्तर मिळून जाईल. जे आपण म्हणतो ना, एखादी गोष्ट सांगताना लहान असते पण त्याचं गूढ खूप मोठं असतं, तसं याच्यामध्ये तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं दडलेली आहेत. पुढचं म्हणजे की आता ह्यानी अशी सेवा केली म्हणून मला तशी करायची, ह्याने अशी सेवा केली म्हणून तशी करायची, त्याने तशी मांडणी केली म्हणून मला तशी करायची, ह्याने असं सांगितलं म्हणून मला तसं करायचं. हे जे व्हिडिओज आहेत ना ते माझे सुद्धा असतील बरं. व्हिडिओज जे आहेत ना ते फक्त एक नॉलेज म्हणून ग्रहण करा, आपल्या ज्ञानात भर घालण्यासाठी त्याचा वापर करा. पण हे जे व्हिडिओज आहेत, व्हिडिओजमध्ये जे तुम्ही ऐकता वगैरे ना, हे स्वतःवर हावी होऊ देऊ नका. हे तुम्ही स्वतःवर या गोष्टी हावी होऊ देताय, त्यामुळे तुमच्या स्वतःची भक्ती, देवाशी कसं कनेक्ट करायचं, तुमच्या आतून तुम्हाला काय इंट्युशन येत आहे, कशी सेवा करायची आहे, काय केल्यानंतर तुम्ही महाराजांशी कनेक्ट व्हाल, त्या दिव्य शक्तीशी कनेक्ट व्हाल. तुम्ही म्हणजे स्वतःच्या अंतर्मनातील गोष्टी ओळखतच नाहीयेत. फक्त काय ह्याने असं सांगितलं, त्याने असं सांगितलं, मी इथे असं ऐकले, ते तसं ऐकले. म्हणजे तुम्ही सेवा करायला बसलाय, तुम्ही स्वामी सारामृताचं पारायण करताय, तुम्ही gurucharitra चं पारायण करताय, तुम्ही स्वामींचे अकरा गुरुवार करताय, फक्त तुम्ही शरीराने तिथे आहात, मनाने तुम्ही कुठे आहात? ह्याने असं सांगितलं होतं, त्याने तसं सांगितलं होतं, त्याने तशी पूजा मांडणी केली होती, याने असे नियम सांगितले होते. बघा खरं आहेत ना या गोष्टी. आणि याच्यामुळेच आजकाल जवळजवळ बऱ्याच जणांना म्हणजे दहा पैकी आठ जणांना स्वामी सेवेचे अनुभव येत नाहीत. आणि मग काय म्हणता, हे सगळं खोटं आहे, हे असं आहे, ते तसं आहे. पण कुठेतरी स्वतःच्या आत डोकावून बघा की ह्या सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत, पण तुम्ही चुकीच्या पद्धतीने करत आहात. तुम्ही महाराजांशी एकरूप होत नाहीयेत. शरीराने तुम्ही सेवा करताय पण मनाने तुम्ही दुसरीकडे आहात, म्हणून तुम्हाला स्वामी सेवेचा अनुभव येत नाहीये. ही झाली दुसरी गोष्ट. आता तुम्ही रोजचं आपण स्वामी सारामृत वाचन करतोय, नित्यसेवेमध्ये स्वामी सारामृत आपण वाचतोय, तर बऱ्याच जणांचा, ताईंचा, दादांचा प्रश्न असतो की मी नॉनव्हेज खात नाही पण आमच्या घरातले नॉनव्हेज खातात, मग सेवा कशी करायची? तर अशा वेळेला काय करायचं, आता घरामध्ये भांडणं करून, घरातली व्यक्तींना नाराज करून मी स्वामी सेवा करते, मी स्वामी सेवा करते, हे पण चुकीचं आहे. त्याच्यामुळे सकाळी स्नान झालं की तुम्ही तुमची नित्यसेवा करून घ्यायची, स्वामी सारामृताचे जे काही तुम्ही रोजचे अध्याय वाचता ते वाचून घ्यायचे आणि त्याच्यानंतर मग नॉनव्हेज बनवणं किंवा नॉनव्हेज खाऊ घालणं जे काही तुमच्या गोष्टी आहेत त्या तुम्ही करू शकता. पण नॉनव्हेज बनवायच्या आधी तुमची जी नित्यसेवा आहे किंवा तुमचं सारामृताचं पारायण जे आहे ते तुम्हाला करून घ्यायचं आहे.
आणि चुकून कधी समजा झालं नाही, मग तुम्ही नॉनव्हेज वगैरे बनवलं तर त्याच्यानंतर मात्र मग तुम्ही सेवा करू नका, त्या दिवशीची सेवा तशीच राहू द्या, दुसऱ्या दिवशी सकाळी स्नान झालं की तुम्ही सेवा करा, ही गोष्ट करू शकतो. आणि एक गोष्ट नित्य नियमाने करा, जेव्हाही तुम्ही सकाळी देवपूजा वगैरे करताय, महाराजांची सेवा करताय, तेव्हा महाराजांना आवर्जून प्रार्थना करा की महाराज माझ्या कुटुंबातील व्यक्तींना सद्बुद्धी द्या की आम्ही सर्वजण शाकाहारी व्हावेत, नॉनव्हेज आमच्या घरातून पूर्णपणे बंद करा, व्यसन आमच्या घरातून पूर्णपणे बंद करा. स्वामी महाराज तुम्हीच माझे आई आहात, वडील आहात, भाऊ आहात, बहीण आहात, सर्व काही आहात, माझी जबाबदारी तुमच्यावर आहे, मला व माझ्या कुटुंबाला सद्बुद्धी द्या, आमच्या घरातील व्यसन पूर्णपणे निघून जाऊ द्या. माझ्या मनामध्ये, माझ्या कुटुंबातील सगळ्यांच्या मनामध्ये, सदस्यांच्या मनामध्ये दुसऱ्यांविषयी कधीच द्वेष येऊ देऊ नका. तुमचा हात धरून हे आयुष्य कसं चा जगायचं हे मार्ग आम्हाला दाखवा. तुम्ही दाखवलेला जो मार्ग असेल तो माझ्यासाठी योग्य आहे, तुम्ही दाखवलेली जी दिशा असेल ती माझ्यासाठी योग्य आहे. महाराज तुम्ही माझ्यासाठी सर्वस्व आहात. म्हणजे एक तुम्हाला नॉर्मल हेच बोलावं असं नाही, तुमच्या पद्धतीने तुम्ही बोलू शकता. बघा एक ना एक दिवस महाराज तुमची प्रार्थना ऐकतील, कारण प्रार्थनेमध्ये खूप जास्त शक्ती असते. आणि तुमच्या घरातील जे सगळं काही व्यसन आहे ना, ज्या काही नॉनव्हेज वगैरे खाण्याच्या गोष्टी, ह्या सगळ्या बंद होतील आणि तुमचं सगळं कुटुंब हे स्वामी सेवेकरी होईल आणि ते सेवेमध्ये येतील. हे आता नॉनव्हेजचा हा प्रश्न सुटला. दुसरं म्हणजे तुम्ही स्वामी सारामृताचं संकल्पयुक्त पारायण करत आहात, एकवीस दिवसांचं, एकशे आठ दिवसांचं किंवा अकरा दिवसांचं, तर तुम्हाला परान्न घ्यायचं नाहीये. आता परान्न म्हणजे काय की दुसऱ्यांच्या हातचं खायचं नाहीये, हॉटेलमध्ये खायचं नाहीये, बाहेरचं खायचं नाहीये, जॉबच्या ठिकाणचं खायचं नाहीये. आपल्या घरचा डब्बा वगैरे घेऊन जायचा, थोडे दिवस त्रास सहन करायचा, लवकर उठायचं आणि घरचं खायचं. का? कारण जेव्हा आपण संकल्पयुक्त सेवा करत असतो तेव्हा असं म्हटलं जातं, जेव्हा आपण दुसऱ्यांच्या हातचं खातो तर आपलं जे सगळं या सेवेचं पुण्यफळ असतं ना ते समोरच्या व्यक्तीला लाभतं आणि त्या समोरच्या व्यक्तीचे जे सगळं दुर्भाग्य आहे ते आपल्या वाट्याला येतं. म्हणून म्हटलं जातं की परान्न घेऊ नये. पण आता कधी गरज पडलीच, आता खूप म्हणजे तुम्ही प्रयत्न केला पण अशी अडचण आली की आता तुम्हाला परान्न घेण्याशिवाय भागच नाहीये, कारण उपाशी तर राहू शकत नाही आपण. मग काय करायचं की समजा कोणाच्या घरी तुम्ही जेवला तर त्या ताटाखाली अकरा रुपये, एकवीस रुपये, एकावन्न रुपये, शंभर रुपये जे काही असतील यथाशक्ती त्या ताटाखाली तुम्ही ठेवायचे, परान्न घेऊ नये म्हणून, कारण ते आपल्या कष्टाचे पैसे. आणि त्यानंतर गायत्री मंत्र जो असतो तो कमीत कमी अकरा वेळा किंवा एकशे आठ वेळा किंवा न मोजता यथाशक्ती तुम्हाला म्हणायचा आहे आणि महाराजांची माफी मागायची. मग आता हे पैसे ठेवायचे म्हणून हॉटेलचं वगैरे खायचं का? नाही, मग ती मुद्दाम केलेली चूक आहे. मग चुकीला तर माफी नसते. नकळत झालेल्या गोष्टी आता त्याच्यात ऑप्शनच नाही आहे, त्या झालेल्या गोष्टी ठीक आहे, पण माहीत असून चुकी करायची नाही, कारण त्याला माफी नसते. रोजच्या नित्यसेवेमध्ये आपण सारामृत वाचतोय तर आपल्याला ब्रह्मचर्य पाळण्याची गरज नाही. जेव्हा तुम्ही संकल्पयुक्त सेवा करताय त्यावेळेला तुम्ही ब्रह्मचर्य पाळलं तर अतिशय उत्तम. पण जेव्हा आपण एकशे आठ दिवसांची सेवा करतोय, संतान प्राप्तीसाठी सेवा करतोय, तर ब्रह्मचर्य पाळणं या सेवेमध्ये, सारामृत सेवेमध्ये बंधनकारक नाही. त्याच्यानंतर पूजा मांडणी करायची का? एकशे आठ दिवसांचं पारायण करत असताना, एकवीस दिवसांचं पारायण करत असताना तुमचं घर मोठं आहे, घरामध्ये जागा भरपूर आहे, तुम्ही ती पूजा एका जागेवर तशीच ठेवू शकता तेवढे दिवस, तर तुम्ही पूजा मांडणी करू शकता. बाकी घर लहान आहे, पूजा मांडणी तुम्ही मांडू शकत नाही तर काही हरकत नाही, तुमच्या देवघरासमोर बसून तुम्हाला सेवा करायची आहे. दररोज वाचनाची वेळ जी आहे ती एकच ठेवायची. हां, कधीतरी काहीतरी अडचण आली, तुम्ही कुठेतरी बाहेर गेलात, आजारी आहात, तर एखाद्या दिवशी टायमिंग हुकला तर ठीक आहे, पण संकल्पयुक्त पारायण करत असताना किंवा जेव्हा आपण नित्यसेवा जरी करतोय तर आपली जागा एकच ठेवा, आसन एकच ठेवा आणि वेळ सुद्धा एकच ठेवण्याचा प्रयत्न करा. कधी काही अडचण आली तर काही हरकत नाही, पण आज सकाळी वाचलं, उद्या दुपारी वाचलं, परवा संध्याकाळी वाचलं असं करू नका. घरच्यांना सेवा केलेली पटत नाही, तुम्ही देवघरासमोर बसून सेवा करू शकत नाही, मग अशा वेळेला तुम्ही तुमच्या बेडरूममध्ये सेवा केली तरी सुद्धा चालेल, पण अंथरुणावर बसून, सोफ्यावर बसून सेवा करू नका. एक आसन फरशीवर बसायला घ्या आणि त्यावर बसून तुम्ही सेवा करू शकता. भले तुम्ही गच्चीवर करा, बाल्कनीमध्ये करा, बेडरूममध्ये करा, हॉलमध्ये करा, कुठेही करा, पण आसनावर बसून आणि अंथरुणाला न लागता वगैरे तुम्हाला सेवा करायची आहे. आता तुम्ही बाहेर वगैरे दिवसभर कुठे गेलेले आहात, जसं की हॉस्पिटलमध्ये गेलो किंवा कुठे जॉबला वगैरे गेलो दिवसभर, तर ट्राय करा की घरी आल्यानंतर स्नान वगैरे करून परत वाचण्याचा प्रयत्न करा. पण हे शक्य नसेल तर किमान हातपाय बदला, हातपाय धुवा, कपडे बदला आणि त्यानंतर हे वाचन करा. कारण का बाहेर आपल्याला माहीत नसतं कोणाला पिरियड्स आहेत, कोणाला सुतक आहेत, कोणती जागा कशी आहे हे आपल्याला माहीत नसतं. मग ते एक पावित्र्य सेवेचं राखलं जात नाही, म्हणून ही गोष्ट सांगितली जाते. बाकी स्नान वगैरे नाही झालं तर हातपाय धुवून आपल्याला कपडे तरी बदलून सेवा जी आहे ती करायची आहे. डायरेक्ट बाहेरून आला आणि सेवेला बसले असं मात्र करू नका. आता जेव्हा आपण संकल्पयुक्त सेवा करतो, अकरा दिवसांची, एकवीस दिवसांची, एकशे आठ दिवसांची किंवा कितीही, तर शेवटच्या दिवशी तुम्हाला उद्यापन करायचं असतं. जसं की तुम्ही एकशे आठ दिवसांची सेवा करताय तर एकशे आठव्या दिवशी तुम्हाला उद्यापन करायचं आहे. एकवीस दिवसांची सेवा करताय तर एकवीसव्या दिवशी तुम्हाला उद्यापन करायचं आहे. त्या दिवशीचं जे आपलं पारायण आहे ते पारायण करून घ्यायचं. उद्यापनाला शक्य झालं तर पूर्णावरणाचा व्यवस्थित स्वयंपाक ब-, बनवायचा, एखादं जोडपं बोलवायचं, त्यांना जीव घालायचं, त्या महिलेची ओटी वगैरे भरायची आणि नैवेद्य जो महाराजांना दाखवलेला आहे तो आपण घरातील मंडळींनी ग्रहण करायचा.
या पद्धतीने आपण साधं सोपं उद्यापन करू शकतो. आणि जे जोडपं बोलवलं आहे त्यांना यथाशक्ती जे काही तुम्हाला दक्षिणा दे देणं शक्य होईल ती तुम्हाला द्यायची आहे. असं झालं उद्यापन. पण आता कोणी जोडपं मिळालं नाही, तुम्ही पूर्णावरणाचा स्वयंपाक पण करू शकत नाही, मग काय करायचं, त्या दिवशीचं पारायण करून घ्यायचं, नैवेद्य दाखवायचा, म्हणजे साधं जे काही तुम्हाला गोड पदार्थ बनवणं होईल तो गोड पदार्थ बनवायचा किंवा वरण भात भाजी पोळीने एक गोड पदार्थ बनवायचा, त्याचा नैवेद्य दाखवायचा, आरती करून घ्यायची आणि काहीतरी अकरा रुपये शंभर रुपये जे काही असेल किंवा शिदा जो आहे तो आपण हे पारायण करताना त्या दिवशीचं करताना तिथे ठेवायचा, त्यालाही हळदी कुंकू अर्पण करायचं आणि त्याच दिवशी तो शिदा आणि यथाशक्ती जी आपण दक्षिणा वेगळी काढून ठेवलेली आहे ती एखाद्या दत्त मंदिरामध्ये जाऊन किंवा कोणत्याही मंदिरामध्ये जाऊन तुम्ही तिथे अर्पण करून येऊ शकता किंवा आजूबाजूला जर एखादं कोणी गरीब असेल तुमच्या तर तुम्ही त्यांना दिली तरी सुद्धा चालेल. ह्या दुसऱ्या पद्धतीने सुद्धा साधं सोपं आपण उद्यापन करू शकतो. संकल्पयुक्त पारायण करत असताना मासिक पाळी आली मध्ये तर तेवढे चार पाच दिवस सोडा आणि त्याच्या पुढे जिथे स्टॉप झालं होतं, जसं की समजा तुमचे वीस पारायण झाले, तुम्हाला मासिक पाळी आली, पाच दिवस संपले, परत एकवीसव्या दिवसापासून तुम्हाला पारायणाला सुरुवात करायची आहे या पद्धतीने. आणि जर सुतक आलं तर बघा, सुतक तुमचं फिटल्यानंतर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही सुरुवातीपासून परत सेवा करा जे शक्य झालं तर. पण बऱ्याच जणांचं काय असतं की आता एकशे आठ पारायणामध्ये शंभर पारायणं झाले आणि सुतक आलं, अरे बापरे, मग ताईंनी तर सांगितलं पहिल्यापासून सुरू करा, पण माझी तर इच्छा आहे की मी जिथे स्टॉप झालं होतं तिथून पुढे कंटिन्यू करायचं. मग तुम्हाला जे आतून महाराज संकेत देतात त्या पद्धतीने तुम्ही केलं तरीसुद्धा चालतं, म्हणजे जिथे स्टॉप झालं तिथून पुढे करू शकता किंवा सुरुवातीपासून केलं तर अतिशय उत्तम. आणि एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, देव कधीही कोणाचं वाईट करत नाही. आपल्यासोबत जे काही वाईट होत असतं ना ते आपल्या कर्मानुसार होत असतं. त्याच्यामुळे एखादा माझा नियम पाळणं झालं नाही मग देव मला शिक्षा देईल, असं करेल तसं करेल, असं काहीही नाही. ते तुमचे वडील आहेत, तुमची आई आहे, ते तुमचं वाईट कसं काय करतील हो. त्याच्यामुळे ही जी भीती आहे ना नियमांची, ती मनातून काढून टाका आणि श्रद्धेने विश्वासाने परमेश्वराशी एकरूप होऊन सेवा करा. बघा तुम्हाला छोट्यातली छोटी सेवा असू द्या, मोठ्यातली मोठी सेवा असू द्या, त्या प्रत्येक सेवेचे तुम्हाला अनुभव येतील. आणि कधीही स्वार्थापोटी सेवा करू नका की मी एकवीस दिवसांची सेवा केली अजून तर काहीच झालं नाही. तुम्ही जे म्हणजे विचारही करू शकत नाही ना त्याच्यापेक्षा जास्त तुम्हाला महाराज देत आहेत. तुमची तेवढ्या दिवसात इच्छा पूर्ण नाही झाली तर ती गोष्ट माझ्यासाठी योग्य नाही म्हणून मला मला महाराजांनी दिली नाही, यापेक्षा चांगली गोष्ट मला महाराजांना द्यायची होती म्हणून महाराजांनी मला ही गोष्ट दिली नाही, असा भाव मनात ठेवा. महाराजांना प्रार्थना करा, तुमच्यासाठी ती गोष्ट योग्य असेल तर महाराज नक्कीच देतील आणि ती गोष्ट तुमच्यासाठी योग्य नसेल तर महाराज त्या गोष्टीपासून तुम्हाला दूर करतील. बाकी विश्वासाने सेवा करा, तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण होईल आणि न मागता महाराज तुम्हाला सर्व काही देतील. नमस्कार.